सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार पटकावलेला आहे. तर नाळ टू हा चित्रपट आता सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट ठरलेला आहे. कबीर खंदारे यांची जिप्सी या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बाल कलाकार या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तर त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव जगताप यांची नाळ टू यासाठी सर्वोत्कृष्ट बाल कलाकार पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तर आत्म पॅम्पलेट या मराठी चित्रपटासाठी आशिष बेंडे यांची सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक पुरस्कारासाठी निवड झाली. यासोबतच जवान या चित्रपटासाठी शाहरुख खान आणि ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी विक्रांत मेस्सी यांची सर्वोत्कृष्ट अभिनेत्याच्या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तर राणी मुखर्जीला मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. ट्वेल्थ फेल या हिंदी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मचा पुरस्कार मिळालेला आहे. तर आपण पाहतोय आता या संपूर्ण राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये घोषणा करण्यात आलेली आहे. मराठी चित्रपटांचा डंका आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः आशिष बेंडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आशिषजी, अत्यंत अभिमानाची संपूर्ण मराठी चित्रपट रसिकांसाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. सर्वात प्रथम तुमचं सगळ्यात आधी अभिनंदन आणि तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
खूप खूप धन्यवाद तुमच्या या अभिनंदनासाठी. आणि माझी पहिली प्रतिक्रिया म्हणजे एकदम मुळामध्ये माझा विश्वास बसत नव्हता या गोष्टीवरती, पण जसं ते नाव अनाऊन्स झालं आणि एक तीन चार वर्षांपूर्वी आम्ही गेलो जेव्हा या सिनेमाची निर्मिती चालू होती, आणि अर्थात ह्या सगळ्या निर्मितीचे हे जरी दिग्दर्शनाचं अवॉर्ड असलं तरी दिग्दर्शनाचं अवॉर्ड हे नेहमीच सांघिक असतं असं मी मानतो. माझ्या मागे खूप लोक उभी होती, त्याच्यामधली महत्वाची काही नावं म्हणजे माझा मित्र, फिलॉसॉफर, गाईड आणि three times national award winning director writer Paresh Mokashi, त्यांनी हे स्क्रिप्ट लिहिलं. मधुगंधा कुलकर्णी, मदन एल राय, झी स्टुडिओचे मंगेश कुलकर्णी आणि बाकी सगळे सहकारी आणि टी सिरीज, या सगळ्यांनी जो पाठिंबा दिला आणि प्लस माझी टीम, म्हणजे माझी दिग्दर्शनाची जी टीम, दिग्दर्शकांची जी टीम होती, सहाय्यकांची, त्या सगळ्या मुली होत्या आणि त्या मुलींनी जो काही हा सिनेमा पेलून ठेवलाय त्याच्यानंतर आज त्याचं फळ म्हणून हे आज बक्षीस मिळत आहे आणि त्यामुळे ह्या आमच्या सगळ्या चमूचंच अभिनंदन आहे, माझं एकट्याचंच नाही अर्थातच.
आशिषजी, या आधी देखील आत्म पॅम्पलेटची प्रचंड चर्चा झालेली होती, प्रचंड चर्चेत राहिलेला होता. मात्र आपल्याला कल्पना की अत्यंत मानाचा मानला जातो राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि त्या चित्रपटाच्या पुरस्कारामध्ये आपलं नाव येणं हे आता पुढच्या काळासाठी कितपत महत्वाचं वाटतं?
हो, अर्थातच आपल्या कामाचं चीज राष्ट्रीय पातळीवरती होते. ही सिनेमा आता फक्त स्थानिक न राहता तो इतक्या जास्त लोकांपर्यंत आता पोहोचेल आणि माझ्या मते या अवॉर्डच्या निमित्ताने अजून चार लोकांना या सिनेमाबद्दल कळेल, अजून तो सिनेमा ओटीटी प्लॅटफॉर्मवरती बघितला जाईल आणि अजून तो जास्त लोकांपर्यंत पोहोचेल याचा आनंद मला जास्त आहे.
आशिषजी, आपण पाहतोय की ह्या पुरस्कारासाठी देशभरातल्या अनेक दिग्गजांची नावं खरं तर या यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अगदी शाहरुख खान पासून अनेक दिग्गज आपण पाहतोय आणि भारतभरातला सिनेमा जो आहे, जो उत्कृष्ट सिनेमा आहे, तो या ठिकाणी नावाजला जातो, त्याचा सन्मान केला जातो आणि अशा ठिकाणी सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक म्हणून आपली निवड होते. त्यामुळे तुमच्या स्वतःसाठी व्यक्तिगत पातळीवर देखील हा पुरस्कार कितपत महत्वाचा वाटतोय?
खूपच प्रत्येक बक्षीस, प्रत्येक अवॉर्ड आणि एस्पेशली ह्या एवढ्या मोठ्या पातळीवरचं अवॉर्ड हे निश्चितच दखल घेण्यासारखंच आहे, आनंद देणारच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज ज्या माणसाने, ज्या व्यक्तीने ते अवॉर्ड जाहीर केलं ते म्हणजे आशुतोष गोवारीकर होते, ज्यांचा सिनेमा बघून आम्ही सगळे इन्स्पायर झालो होतो, लगान, स्वदेश, जोधा अकबर.
हो
आणि मागच्याच वर्षी त्यांच्याबरोबर मी मानवत मर्डर्स नावाची एक सिरीज केली, त्याच्यामध्ये त्यांनी मेन लीड रोल केला होता आणि मी डिरेक्ट केलं होतं.
हो.
आणि आज तोच माणूस तिकडे दिल्लीमध्ये बसून हे अवॉर्ड जाहीर करतोय आणि त्यात तो माझं नाव घेतोय, हे खूपच सरप्राईझिंग आणि खूप जास्त मजेशीर वाटलं मला.
आशिषजी, ज्या ज्या विचाराला घेऊन, ज्या विषयाला घेऊन हा चित्रपट बनवला गेलेला आहे, आत्मपॅम्पलेट बद्दल जर बोलायचं झालं तर जात वास्तव मांडण्याचा प्रयत्न केला गेला होता, त्या विषयाबद्दल काय सांगाल किंवा एकंदरीतच आपल्या आपण जो चित्रपट बनवला त्याला कुठेतरी आता नावाजलं जात आहे, ही यामागची नेमकी काय भावना असेल?
एकतर मुळामध्ये हे सगळे मी विविध ठिकाणी याच्याबद्दल बोललो आधी की मी माझ्या वैयक्तिक आयुष्यातल्या अनुभवांवरती आधारित हा सिनेमा आहे.
हो.
मला जे काही अनुभव आले त्याच्यातनंच मी हे काहीतरी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि अर्थातच याच्यामध्ये परेश मोकाशी सारखा एक सिद्ध हस्त लेखक मला लाभला आणि त्याने ज्या पद्धतीने हे लिखाण केलंय की त्याच्यामध्ये तो जहालपणा, ज्वलंतपणा हा उपहासाच्या मार्गाने कसा पोहोचेल हे त्याच्या लिखाणाचं खूप मोठं श्रेय आहे. आणि अर्थातच त्या या सगळ्या गोष्टींमुळे त्या सिनेमाला एक वेगळी उंची प्राप्त झाली. आणि अर्थातच हे नॅशनल अवॉर्ड मिळाल्यानंतर माझा पहिला कॉल मी परेशला केला होता. अर्थातच संध्याकाळच्या वेळेस त्यांनी आता तो बरोबर जिम मध्ये असणार, त्यांनी उचललेला नाही, तो थोड्या वेळानंतर फोन करेल, so I will talk to him.
अशी आणखी कुणाकडचे फोन आलेले आहेत? कारण आता अत्यंत अभिमानाची बाब आहे, मी जसं आधी म्हणालो तसं कुणा मित्रांची असतील किंवा इतर कोणाकडनं आतापर्यंत अभिनंदन झालंय?
आमच्या सगळ्या मित्रांचं एक तर सगळ्यात पहिलं म्हणजे माझा भाऊ, माझी आई, माझी वहिनी यांचा एक आमचा फॅमिली ग्रुपचा एक व्हिडिओ कॉल झाला. आणि त्याच्यामध्ये माझ्या आईच्या डोळ्यामध्ये जे आनंदाश्रू होते ते म्हणजे ते नॅशनल अवॉर्ड पेक्षाही खूप मोठी गोष्ट ते अश्रू होते.
हो.
आणि अर्थातच सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे, अख्ख्या फॅमिलीसाठी. आणि अर्थातच या क्षणाला मी जर सगळ्यात जास्त कोणाला मिस करत असेल तर ते माझे वडील आहेत. माझ्या वडिलांनी मला जे शिकवलं, मला ज्या आयडिओलॉजीमध्ये घडवलं ती आयडिओलॉजी मी सिनेमात मांडण्याचा प्रयत्न करत होतो. आणि अर्थात ते आज बघायला ते स्वतः इथे नाही आहेत, आपल्यात नाही आहेत, त्याचं मला खूप दुःख होत आहे, I miss him. पण अर्थातच लाईफ गोज ऑन.
निश्चित. आशिषजी, आतापर्यंत ही जी यादी आपण पाहतोय, अत्यंत ज्या पद्धतीचा श्यामची आई असेल, श्यामची आई चित्रपटाची निवड झालेली आहे, तुम्हाला देखील पुरस्कार मिळतोय. मराठी चित्रपटांचा कुठेतरी डंका या संपूर्ण यादीमध्ये नॅशनल अवॉर्डमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
हो, अर्थातच, म्हणजे वर्षानुवर्ष मराठी सिनेमा नॅशनल अवॉर्ड जिंकतात. आता मी स्वतः जेवढ्या बऱ्याचशा सिनेमांना असोसिएट डिरेक्टर म्हणून काम केलं, त्याच्यातला माझा लेटेस्ट असोसिएट म्हणून असलेला सिनेमा तो परेश मोकाशीचा वाळवी, त्याला मागच्या वर्षी सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमाचं पारितोषिक मिळालं.
हो हो
आणि याच्या आधी असंख्य सिनेमे, म्हणजे आता की असंख्य नाही, भरपूर सिनेमे ज्याला मी असोसिएट डिरेक्टर म्हणून काम केलं. त्याच्यातलं एक हरिश्चंद्राची फॅक्टरी आहे, शाळा आहे, व्हेंटिलेटर आहे, त्याच्यानंतर वाळवी आहे, एलिझाबेथ एकादशी आहे, असे कित्येक सिनेमे ज्यांना नॅशनल अवॉर्ड ऑलरेडी मिळालेला आहे. आता ही माझी पहिली वैयक्तिक फिल्म होती आणि त्या वैयक्तिक सिनेमाला सुद्धा असं बक्षीस मिळालं पहिल्याच, हे खूप आनंद देणारं आहेच.
तुमच्या पहिल्या सिनेमाला या ठिकाणी पुरस्कार मिळतोय, त्यासाठी पुन्हा एकदा आशिषजी तुमचं मनापासून अभिनंदन. आणि पुढच्या काळात देखील महाराष्ट्रातल्या मराठी जनांना, आम्हा मराठी रसिकांना अशा पद्धतीचे चित्रपट तुमच्या माध्यमातून पाहायला मिळत ही आमची आशा आहे, अपेक्षा आहे. पुन्हा एकदा शुभेच्छा आणि झी चोवीस तासशी तुम्ही बातचीत केली त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तर आपण पाहतो अशा पद्धतीनं नॅशनल अवॉर्डमध्ये मराठी चित्रपटांचा हा डंका आपल्याला पाहायला मिळतोय. आता पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा म्हणून श्यामची आई या चित्रपटाची निवड झालेली आहे आणि याशिवाय मराठी चित्रपटांचा डंका आपल्याला राष्ट्रीय पुरस्कारांच्या या संपूर्ण यादीमध्ये पाहायला मिळतोय. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये आत्म पॅम्पलेट या चित्रपटाच्या दिग्दर्शकाला हा पदार्पणाचा पुरस्कार मिळालेला आहे. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. यामध्ये पुन्हा एकदा मराठी चित्रपटांचा डंका पाहायला मिळालेला आहे. श्यामची आई या चित्रपटानं सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार पटकावलेला आहे. तर नाळ टू हा चित्रपट आता सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट ठरलेला आहे. कबीर खंदारे यांची जिप्सी या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकार या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तर त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव जगताप यांची नाळ टू यासाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तर आत्म पॅम्पलेट या मराठी चित्रपटासाठी आशिष बेंडे यांची सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक पुरस्कारासाठी निवड झाली. यासोबतच जवान या चित्रपटासाठी शाहरुख खान आणि ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी विक्रांत मेस्सी यांची सर्वोत्कृष्ट अभिनेत्याच्या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तर राणी मुखर्जीला मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. ट्वेल्थ फेल या हिंदी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मचा पुरस्कार मिळालेला आहे.
तर आपण पाहतोय आता या संपूर्ण राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये घोषणा करण्यात आलेली आहे. मराठी चित्रपटांचा डंका आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः आशिष बेंडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आशिषजी, अत्यंत अभिमानाची संपूर्ण मराठी चित्रपट रसिकांसाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. सर्वात प्रथम तुमचं सगळ्यात आधी अभिनंदन आणि तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
खूप खूप धन्यवाद तुमच्या या अभिनंदनासाठी. आणि माझी पहिली प्रतिक्रिया म्हणजे एक मुळामध्ये माझा विश्वास बसत नव्हता या गोष्टीवरती, पण जसं ते नाव अनाऊन्स झालं आणि एक तीन चार वर्षांपूर्वी आम्ही गेलो जेव्हा या सिनेमाची निर्मिती चालू होती, आणि अर्थात ह्या सगळ्या निर्मितीचे हे जरी दिग्दर्शनाचं अवॉर्ड असलं तरी दिग्दर्शनाचं अवॉर्ड हे नेहमीच सांघिक असतं असं मी मानतो. माझ्या मागे खूप लोक उभी होती, त्याच्यामधली महत्वाची काही नावं म्हणजे माझा मित्र, फिलॉसॉफर, गाईड आणि three times national award winning director writer Paresh Mokashi, त्यांनी हे स्क्रिप्ट लिहिलं. मधुगंधा कुलकर्णी, आनंद एस राय, झी स्टुडिओचे मंगेश कुलकर्णी आणि बाकी सगळे सहकारी आणि टी सिरीज, या सगळ्यांनी जो पाठिंबा दिला आणि प्लस माझी टीम, म्हणजे माझी दिग्दर्शनाची जी टीम, दिग्दर्शकांची जी टीम होती सहाय्यकांची, त्या सगळ्या मुली होत्या आणि त्या मुलींनी जो काही हा सिनेमा पेलून ठेवलाय त्याच्यानंतर आज त्याचं फळ म्हणून हे आज बक्षीस मिळत आहे आणि त्यामुळे ह्या आमच्या सगळ्या चमूचंच अभिनंदन आहे, माझं एकट्याच नाही अर्थातच.
आशिषजी, या आधी देखील आत्म पॅम्पलेटची प्रचंड चर्चा झालेली होती, प्रचंड चर्चेत राहिलेला होता. मात्र आपल्याला कल्पना की अत्यंत मानाचा मानला जातो राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि त्या चित्रपटाच्या पुरस्कारामध्ये आपलं नाव येणं हे आता पुढच्या काळासाठी कितपत महत्वाचं वाटतं?
हो, अर्थातच आपल्या कामाचं चीज राष्ट्रीय पातळीवरती होते. ही सिनेमा आता फक्त स्थानिक न राहता तो इतक्या जास्त लोकांपर्यंत आता पोहोचेल आणि माझ्या मते या अवॉर्डच्या निमित्ताने अजून चार लोकांना या सिनेमाबद्दल कळेल, अजून तो सिनेमा ओटीटी प्लॅटफॉर्मवरती बघितला जाईल आणि अजून तो जास्त लोकांपर्यंत पोहोचेल याचा आनंद मला जास्त आहे.
आशिषजी, आपण पाहतोय की ह्या पुरस्कारासाठी देशभरातल्या अनेक दिग्गजांची नावं खरं तर या यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अगदी शाहरुख खान पासून अनेक दिग्गज आपण पाहतोय आणि भारतभरातला सिनेमा जो आहे, जो उत्कृष्ट सिनेमा आहे, तो या ठिकाणी नावाजला जातो, त्याचा सन्मान केला जातो आणि अशा ठिकाणी सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक म्हणून आपली निवड होते. त्यामुळं तुमच्या स्वतःसाठी व्यक्तिगत पातळीवर देखील हा पुरस्कार कितपत महत्वाचा वाटतोय?
खूपच प्रत्येक बक्षीस, प्रत्येक अवॉर्ड आणि एस्पेशली ह्या एवढ्या मोठ्या पातळीवरचं अवॉर्ड हे निश्चितच दखल घेण्यासारखंच आहे, आनंद देणारच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज ज्या माणसाने, ज्या व्यक्तीने ते अवॉर्ड जाहीर केलं ते म्हणजे आशुतोष गोवारीकर होते, ज्यांचा सिनेमा बघून आम्ही सगळे इन्स्पायर झालो होतो, लगान, स्वदेश, जोधा अकबर.
हो
आणि मागच्याच वर्षी त्यांच्याबरोबर मी मानवत मर्डर्स नावाची एक सिरीज केली, त्याच्यामध्ये त्यांनी मेन लीड रोल केला होता आणि मी डिरेक्ट केलं होतं.
हो.
आणि आज तोच माणूस तिकडे दिल्लीमध्ये बसून हे अवॉर्ड जाहीर करतोय आणि त्यात तो माझं नाव घेतोय, हे खूपच सरप्राइझिंग आणि खूप जास्त मजेशीर वाटलं मला.
अशी जी ज्या ज्या विचाराला घेऊन, ज्या विषयाला घेऊन हा चित्रपट बनवला गेलेला आहे, आत्मपॅम्पलेट बद्दल जर बोलायचं झालं तर जात वास्तव मांडण्याचा प्रयत्न केला गेला होता, त्या विषयाबद्दल काय सांगाल किंवा एकंदरीतच आपल्या आपण जो चित्रपट बनवला त्याला कुठेतरी आता नावाजलं जात आहे, ही यामागची नेमकी काय भावना असेल?
एक तर मुळामध्ये हे सगळे मी विविध ठिकाणी याच्याबद्दल बोललो आधी की मी माझ्या वैयक्तिक आयुष्यातल्या अनुभवांवरती आधारित हा सिनेमा आहे.
हो.
मला जे काही अनुभव आले त्याच्यातनंच मी हे काहीतरी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि अर्थातच याच्यामध्ये परेश मोकाशी सारखा एक सिद्ध हस्त लेखक मला लाभला आणि त्याने ज्या पद्धतीने हे लिखाण केलंय की त्याच्यामध्ये तो जहालपणा, ज्वलंतपणा हा उपहासाच्या मार्गाने कसा पोहोचेल हे त्याच्या लिखाणाचं खूप मोठं श्रेय आहे. आणि अर्थातच त्या या सगळ्या गोष्टींमुळे त्या सिनेमाला एक वेगळी उंची प्राप्त झाली. आणि अर्थातच हे नॅशनल अवॉर्ड मिळाल्यानंतर माझा पहिला कॉल मी परेशला केला होता. अर्थातच संध्याकाळच्या वेळेस त्यांनी आता तो बरोबर जिम मध्ये असणार, त्याने उचललेला नाही, तो थोड्या वेळानं फोन करेल. So I talk to him.
अशी आणखी कुणाकडचे फोन आलेले आहेत? कारण आता अत्यंत अभिमानाची बाब आहे, मी जसं आधी म्हणालो तसं कुणा मित्रांची असतील किंवा इतर कोणाकडनं आतापर्यंत अभिनंदन झालंय?
आमच्या सगळ्या मित्रांचं एक तर सगळ्यात पहिलं म्हणजे माझा भाऊ, माझी आई, माझी वहिनी यांचा एक आमचा फॅमिली ग्रुपचा एक व्हिडिओ कॉल झाला. आणि त्याच्यामध्ये माझ्या आईच्या डोळ्यामध्ये जे आनंदाश्रू होते ते म्हणजे ते नॅशनल अवॉर्ड पेक्षाही खूप मोठी गोष्ट ते अश्रू होते.
हो,
आणि अर्थातच सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे, अख्ख्या फॅमिलीसाठी. आणि अर्थातच या क्षणाला मी आता सगळ्यात जास्त कोणाला मिस करत असेल तर ते माझे वडील आहेत. माझ्या वडिलांनी मला जे शिकवलं, मला ज्या आयडिओलॉजीमध्ये घडवलं ती आयडिओलॉजी मी सिनेमात मांडण्याचा प्रयत्न करत होतो. आणि अर्थात ते आज बघायला ते स्वतः इथे नाही आहेत, आपल्यात नाही आहेत, त्याचं मला खूप दुःख होत आहे, I miss him. पण अर्थातच लाईफ गोज ऑन.
निश्चित. अशी जी आतापर्यंत ही जी यादी आपण पाहतोय, अत्यंत ज्या पद्धतीचा श्यामची आई असेल, श्यामची आई चित्रपटाची निवड झालेली आहे, तुम्हाला देखील पुरस्कार मिळतोय. मराठी चित्रपटांचा कुठेतरी डंका या संपूर्ण यादीमध्ये नॅशनल अवॉर्डमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
हो, अर्थातच म्हणजे वर्षानुवर्ष मराठी सिनेमा नॅशनल अवॉर्ड जिद्द. आता मी स्वतः जेवढ्या बऱ्याचशा सिनेमांना असोसिएट डिरेक्टर म्हणून काम केलं, त्याच्यातला माझं लेटेस्ट असोसिएट म्हणून असलेला सिनेमा तो परेश मोकाशीचा वाळवी, त्याला मागच्या वर्षी सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमाचं पारितोषिक मिळालं.
हो हो
आणि ह्याच्या आधी असंख्य सिनेमे, म्हणजे आता की असंख्य नाही, भरपूर सिनेमे ज्याला मी असोसिएट डिरेक्टर म्हणून काम केलं. त्याच्यातलं एक हरिश्चंद्राची फॅक्टरी आहे, शाळा आहे, व्हेंटिलेटर आहे, त्याच्यानंतर वाळवी आहे, एलिझाबेथ एकादशी आहे, असे कित्येक सिनेमे ज्यांना नॅशनल अवॉर्ड ऑलरेडी मिळालेला आहे. आता ही माझी पहिली वैयक्तिक फिल्म होती आणि त्या वैयक्तिक सिनेमाला सुद्धा असं बक्षीस मिळालं पहिल्याच, हे खूप आनंद देणारं आहेच.
तुमच्या पहिल्या सिनेमाला या ठिकाणी पुरस्कार मिळतोय, त्यासाठी पुन्हा एकदा आशिषजी तुमचं मनापासून अभिनंदन. आणि पुढच्या काळात देखील महाराष्ट्रातल्या मराठी जनांना, आम्हा मराठी रसिकांना अशा पद्धतीचे चित्रपट तुमच्या माध्यमातून पाहायला मिळत ही आमची आशा आहे, अपेक्षा आहे. पुन्हा एकदा शुभेच्छा आणि झी चोवीस तासशी तुम्ही बातचीत केली त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तर आपण पाहतो अशा पद्धतीनं नॅशनल अवॉर्डमध्ये मराठी चित्रपटांचा हा डंका आपल्याला पाहायला मिळतोय. आता पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा म्हणून श्यामची आई या चित्रपटाची निवड झालेली आहे आणि याशिवाय मराठी चित्रपटांचा डंका आपल्याला राष्ट्रीय पुरस्कारांच्या या संपूर्ण यादीमध्ये पाहायला मिळतोय. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये आत्म पॅम्पलेट या चित्रपटाच्या दिग्दर्शकाला हा पदार्पणाचा पुरस्कार मिळालेला आहे. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. यामध्ये पुन्हा एकदा मराठी चित्रपटांचा डंका पाहायला मिळालेला आहे. श्यामची आई या चित्रपटानं सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार पटकावलेला आहे. तर नाळ टू हा चित्रपट आता सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट ठरलेला आहे. कबीर खंदारे यांची जिप्सी या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकार या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तर त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव जगताप यांची नाळ टू यासाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तर आत्म पॅम्पलेट या मराठी चित्रपटासाठी आशिष बेंडे यांची सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक पुरस्कारासाठी निवड झाली. यासोबतच जवान या चित्रपटासाठी शाहरुख खान आणि ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी विक्रांत मेस्सी यांची सर्वोत्कृष्ट अभिनेत्याच्या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तर राणी मुखर्जीला मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. ट्वेल्थ फेल या हिंदी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मचा पुरस्कार मिळालेला आहे.
तर आपण पाहतोय आता या संपूर्ण राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये घोषणा करण्यात आलेली आहे. मराठी चित्रपटांचा डंका आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः आशिष बेंडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आशिषजी, अत्यंत अभिमानाची संपूर्ण मराठी चित्रपट रसिकांसाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. सर्वात प्रथम तुमचं सगळ्यात आधी अभिनंदन आणि तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
खूप खूप धन्यवाद तुमच्या या अभिनंदनासाठी. आणि माझी पहिली प्रतिक्रिया म्हणजे एकदम मुळामध्ये माझा विश्वास बसत नव्हता या गोष्टीवरती, पण जसं ते नाव अनाऊन्स झालं आणि एक तीन चार वर्षांपूर्वी आम्ही गेलो जेव्हा या सिनेमाची निर्मिती चालू होती, आणि अर्थात ह्या सगळ्या निर्मितीचे हे जरी दिग्दर्शनाचं अवॉर्ड असलं तरी दिग्दर्शनाचं अवॉर्ड हे नेहमीच सांघिक असतं असं मी मानतो. माझ्या मागे खूप लोक उभी होती, त्याच्यामधली महत्वाची काही नावं म्हणजे माझा मित्र, फिलॉसॉफर, गाईड आणि three times national award winning director writer Paresh Mokashi, त्यांनी हे स्क्रिप्ट लिहिलं. मधुगंधा कुलकर्णी, मदन एस राय, झी स्टुडिओचे मंगेश कुलकर्णी आणि बाकी सगळे सहकारी आणि टी सिरीज, या सगळ्यांनी जो पाठिंबा दिला आणि प्लस माझी टीम, म्हणजे माझी दिग्दर्शनाची जी टीम, दिग्दर्शकांची जी टीम होती, सहाय्यकांची, त्या सगळ्या मुली होत्या आणि त्या मुलींनी जो काही हा सिनेमा पेलून ठेवलाय त्याच्यानंतर आज त्याचं फळ म्हणून हे आज बक्षीस मिळत आहे आणि त्यामुळे आमच्या सगळ्या चमूचंच अभिनंदन आहे, माझं एकट्याचंच नाही अर्थातच.
आशिषजी, या आधी देखील आत्म पॅम्पलेटची प्रचंड चर्चा झालेली होती, प्रचंड चर्चेत राहिलेला होता. मात्र आपल्याला कल्पना की अत्यंत मानाचा मानला जातो राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि त्या चित्रपटाच्या पुरस्कारामध्ये आपलं नाव येणं हे आता पुढच्या काळासाठी कितपत महत्वाचं वाटतं?
हो, अर्थातच आपल्या कामाचं चीज राष्ट्रीय पातळीवरती होते. ही सिनेमा आता फक्त स्थानिक न राहता तो इतक्या जास्त लोकांपर्यंत आता पोहोचेल आणि माझ्या मते या अवॉर्डच्या निमित्ताने अजून चार लोकांना या सिनेमाबद्दल कळेल, अजून तो सिनेमा ओटीटी प्लॅटफॉर्मवरती बघितला जाईल आणि अजून तो जास्त लोकांपर्यंत पोहोचेल याचा आनंद मला जास्त आहे.
आशिषजी, आपण पाहतोय की ह्या पुरस्कारासाठी देशभरातल्या अनेक दिग्गजांची नावं खरं तर या यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अगदी शाहरुख खान पासून अनेक दिग्गज आपण पाहतोय आणि भारतभरातला सिनेमा जो आहे, जो उत्कृष्ट सिनेमा आहे, तो या ठिकाणी नावाजला जातो, त्याचा सन्मान केला जातो आणि अशा ठिकाणी सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक म्हणून आपली निवड होते. त्यामुळं तुमच्या स्वतःसाठी व्यक्तिगत पातळीवर देखील हा पुरस्कार कितपत महत्वाचा वाटतोय?
खूपच प्रत्येक बक्षीस, प्रत्येक अवॉर्ड आणि एस्पेशली ह्या एवढ्या मोठ्या पातळीवरचं अवॉर्ड हे निश्चितच दखल घेण्यासारखंच आहे, आनंद देणारच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज ज्या माणसाने, ज्या व्यक्तीने ते अवॉर्ड जाहीर केलं ते म्हणजे आशुतोष गोवारीकर होते, ज्यांचा सिनेमा बघून आम्ही सगळे इन्स्पायर झालो होतो, लगान, स्वदेश, जोधा अकबर.
हो
आणि मागच्याच वर्षी त्यांच्याबरोबर मी मानवत मर्डर्स नावाची एक सिरीज केली, त्याच्यामध्ये त्यांनी मेन लीड रोल केला होता आणि मी डिरेक्ट केलं होतं.
हो.
आणि आज तोच माणूस तिकडे दिल्लीमध्ये बसून हे अवॉर्ड जाहीर करतोय आणि त्यात तो माझं नाव घेतोय, हे खूपच सरप्राईझिंग आणि खूप जास्त मजेशीर वाटलं मला.
अशी जी ज्या ज्या विचाराला घेऊन, ज्या विषयाला घेऊन हा चित्रपट बनवला गेलेला आहे, आत्मपॅम्पलेट बद्दल जर बोलायचं झालं तर जात वास्तव मांडण्याचा प्रयत्न केला गेला होता, त्या विषयाबद्दल काय सांगाल किंवा एकंदरीतच आपल्या आपण जो चित्रपट बनवला त्याला कुठेतरी आता नावाजलं जात आहे, ही यामागची नेमकी काय भावना असेल?
एकतर मुळामध्ये हे सगळे मी विविध ठिकाणी याच्याबद्दल बोललो आधी की मी माझ्या वैयक्तिक आयुष्यातल्या अनुभवांवरती आधारित हा सिनेमा आहे.
हो.
मला जे काही अनुभव आले त्याच्यातनंच मी हे काहीतरी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि अर्थातच याच्यामध्ये परेश मोकाशी सारखा एक सिद्ध हस्त लेखक मला लाभला आणि त्याने ज्या पद्धतीने हे लिखाण केलंय की त्याच्यामध्ये तो जहालपणा, ज्वलंतपणा हा उपहासाच्या मार्गाने कसा पोहोचेल हे त्याच्या लिखाणाचं खूप मोठं श्रेय आहे. आणि अर्थातच त्या या सगळ्या गोष्टींमुळे त्या सिनेमाला एक वेगळी उंची प्राप्त झाली. आणि अर्थातच हे नॅशनल अवॉर्ड मिळाल्यानंतर माझा पहिला कॉल मी परेशला केला होता. अर्थातच संध्याकाळच्या वेळेस त्यांनी आता तो बरोबर जिम मध्ये असणार, त्याने उचललेला नाही, तो थोड्या वेळानंतर फोन करेल, so I talk to him.
अशी आणखी कुणाकडचे फोन आलेले आहेत? कारण आता अत्यंत अभिमानाची बाब आहे, मी जसं आधी म्हणालो तसं कुणा मित्रांची असतील किंवा इतर कोणाकडनं आतापर्यंत अभिनंदन झालंय?
आमच्या सगळ्या मित्रांचं एक तर सगळ्यात पहिलं म्हणजे माझा भाऊ, माझी आई, माझी वहिनी यांचा एक आमचा फॅमिली ग्रुपचा एक व्हिडिओ कॉल झाला. आणि त्याच्यामध्ये माझ्या आईच्या डोळ्यामध्ये जे आनंदाश्रू होते ते म्हणजे ते नॅशनल अवॉर्ड पेक्षाही खूप मोठी गोष्ट ते अश्रू होते.
हो,
आणि अर्थातच सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे, अख्ख्या फॅमिलीसाठी. आणि अर्थातच या क्षणाला मी आता सगळ्यात जास्त कोणाला मिस करत असेल तर ते माझे वडील आहेत. माझ्या वडिलांनी मला जे शिकवलं, मला ज्या आयडिओलॉजीमध्ये घडवलं, ती आयडिओलॉजी मी सिनेमात मांडण्याचा प्रयत्न करत होतो. आणि अर्थात ते आज बघायला ते स्वतः इथे नाही आहेत, आपल्यात नाही आहेत, त्याचं मला खूप दुःख होत आहे, I miss him. पण अर्थातच लाईफ गोज ऑन.
निश्चित. अशी जी आतापर्यंत ही जी यादी आपण पाहतोय, अत्यंत ज्या पद्धतीचा श्यामची आई असेल, श्यामची आई चित्रपटाची निवड झालेली आहे, तुम्हाला देखील पुरस्कार मिळतोय. मराठी चित्रपटांचा कुठेतरी डंका या संपूर्ण यादीमध्ये नॅशनल अवॉर्डमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
हो, अर्थातच म्हणजे वर्षानुवर्ष मराठी सिनेमा नॅशनल अवॉर्ड जिद्द. आता मी स्वतः जेवढ्या बऱ्याचशा सिनेमांना असोसिएट डिरेक्टर म्हणून काम केलं, त्याच्यातला माझा लेटेस्ट असोसिएट म्हणून असलेला सिनेमा तो परेश मोकाशीचा वाळवी, त्याला मागच्या वर्षी सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमाचं पारितोषिक मिळालं.
हो हो
आणि याच्या आधी असंख्य सिनेमे, म्हणजे आता की असंख्य नाही, भरपूर सिनेमे ज्याला मी असोसिएट डिरेक्टर म्हणून काम केलं. त्याच्यातलं एक हरिश्चंद्राची फॅक्टरी आहे, शाळा आहे, व्हेंटिलेटर आहे, त्याच्यानंतर वाळवी आहे, एलिझाबेथ एकादशी आहे, असे कित्येक सिनेमे ज्यांना नॅशनल अवॉर्ड ऑलरेडी मिळालेला आहे. आता ही माझी पहिली वैयक्तिक फिल्म होती आणि त्या वैयक्तिक सिनेमाला सुद्धा असं बक्षीस मिळालं पहिल्याच, हे खूप आनंद देणारं आहेच.
तुमच्या पहिल्या सिनेमाला या ठिकाणी पुरस्कार मिळतो, त्यासाठी पुन्हा एकदा आशिषजी तुमचं मनापासून अभिनंदन. आणि पुढच्या काळात देखील महाराष्ट्रातल्या मराठी जनांना, आम्हा मराठी रसिकांना अशा पद्धतीचे चित्रपट तुमच्या माध्यमातून पाहायला मिळत ही आमची आशा आहे, अपेक्षा आहे. पुन्हा एकदा शुभेच्छा आणि झी चोवीस तासशी तुम्ही बातचीत केली त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तर आपण पाहतो अशा पद्धतीनं नॅशनल अवॉर्डमध्ये मराठी चित्रपटांचा हा डंका आपल्याला पाहायला मिळतोय. आता पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा म्हणून श्यामची आई या चित्रपटाची निवड झालेली आहे आणि याशिवाय मराठी चित्रपटांचा डंका आपल्याला राष्ट्रीय पुरस्कारांच्या या संपूर्ण यादीमध्ये पाहायला मिळतोय. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये आत्म पॅम्पलेट या चित्रपटाच्या दिग्दर्शकाला हा पदार्पणाचा पुरस्कार मिळालेला आहे.